आज आपण आवळ्याची कँडी बनवतोय. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, आयर्न आणि कॅल्शियम आहे आणि इतका गुणधर्म असलेला हा आवळा बरेच लोक खात नाही, पण अशी तुम्ही कँडी जर बनवून दिली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल आणि ही कँडी बरेच दिवस चांगली राहते. ही आवळ्याची कँडी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण इन्स्टंट आवळा कँडी बनवतोय. त्याच्यासाठी आपण दोनशे पन्नास ग्रॅम आवळे घेतलेले आणि साईज बघा त्या त्याचा किती मोठा आहे ते, आणि या साईजचे आपण तेरा आवळे घेतलेले आहे. आता आपण जेव्हा बाजारातून आणतो आवळा तेव्हा आणतानाच त्याच्यावर कुठलेही डाग वगैरे नाही असा बघून घ्यायचा, म्हणजे त्याची कँडी खूप छान होते. आवळ्याला आपण स्वच्छ धुवून कोरडा करून घेतोय. आता आपण आवळ्याला वाफवून घेतोय. त्याच्यासाठी आपण गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यात दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेतोय आपण आणि पाणी बॉईल करून घेतो आहे. आणि बॉईल झाल्यानंतर पाणी त्याच्यावर एक चाळणी ठेवून त्याच्यावर आवळे वाफवायला ठेवून देतोय आपण. अशा प्रकारे आवळा वाफवल्याने त्यातले न्यूट्रिएंट्स चांगले राहतात आणि जर आपण पाण्यामध्ये आवळा टाकून त्याला बॉईल केलं तर न्यूट्रिएंट्स सगळे पाण्यामध्ये जातात आवळ्यातले. आता आपण या आवळ्यांना स्टीम करून घेतो आहे. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं त्याला वाफवून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. आता बारा मिनटं झालेली आहे, आपण झाकण उघडून बघ बघतो आहे आपले आवळे नीट वाफवले गेले की नाही ते. ते कसं करणार, तर आवळ्याला जर क्रॅक गेली असेल तर त्याचा अर्थ असा आहे की आपले आवळे व्यवस्थित स्टीम झाले. बघू शकता आवळ्यांना क्रॅक गेलेली आहे. नाहीतर मग तुम्ही चाकू आवळ्यामध्ये टाकून ते चेक करून घेऊ शकता की व्यवस्थित दबल्या जात आहे आवळे, म्हणजे पण आवळा छान शिजला गेलेला आहे. आता आवळ्याला बाहेर काढून आपण थंड करून घेतले. थंड झाल्याशिवाय आवळ्याचे पल्प काढायला घ्यायचं नाही, नाहीतर मग चटका हाताला लागू शकतो. आता आपले बऱ्यापैकी गार झाले आवळे, त्यातल्या आता बिया काढून घेतोय आणि पल्प आपण वेगळा करून घेतोय. बघू शकता कशा प्रकारे केलेले आहे. त्याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतोय. एक आवळा घ्यायचा आणि त्यातल्या ज्या पाकळ्या आहेत त्या बाजूला करून घ्यायच्या आणि मध्ये जी बी आहे ती बी काढून घ्यायची. अशाच प्रकारे आपण सगळ्या आवळ्यांच्या बी काढून घेतले आणि पल्प वेगळा करून घेतले. बघू शकता एवढा पल्प झाला एवढ्या आवळ्यांचा. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे जो आवळ्याचा पल्प काढून घेतला आहे तो सगळा टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकतो आहे. हे थ्री फोर टीस्पून मीठ टाकलेलं आहे मी. दीड इंच अद्रक घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले आहे, ते टाकून घेतो आहे. अद्रकची खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. आता पाणी न टाकता आपल्याला याला छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे.
आवळ्याची पेस्ट बघू शकता किती स्मूथ झालेली आहे आणि एकदम छान आवळा आणि अद्रक वाटलं गेलेलं आहे. आणि जर मिक्सरमध्ये तुम्हाला प्र अडचण येत असेल वाटायला तर याच्यामध्ये पाणी न टाकता थोडंसं आपण साखर टाकू शकतो, कारण आपल्याला नंतर साखर याच्यात टाकायचीच आहे. जेवढा आवळा घेतला आहे तेवढीच साखर घेणार आहे आपण. एक पाव आवळ्याला एक पाव साखर घेतो आहे आपण. त्यातली थोडी साखर आपण इथे वाटताना वापरू शकतो, म्हणजे आपल्याला पेस्ट छान मिळेल. दोनशे पन्नास ग्रॅम आपण साखर घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम आपण आवळा घेतले आहे, तेवढीच बरोबरीच साखर घ्यायची, म्हणजे आपली कँडी एकदम छान होते. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, ही नॉनस्टिक कढई आहे. महत्त्वाची टीप आहे, जेव्हाही आवळा शिजवतो तेव्हा स्टीलची कढई घ्यायची किंवा नॉनस्टिक कढईचा वापर करायचा, ॲल्युमिनियमची कढई अजिबात घ्यायची नाही. आता आपण सगळा जो आवळ्याचा पल्प आहे, जो मिक्सरमधनं बारीक केलेला, तो सगळा याच्यामध्ये टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आता आपण मीडियम ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण सव्वा कप साखर टाकून घेतो आहे आणि ही साखर वजनाने बघितली तर दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आपण जेवढा आवळा घेतला आहे तेवढीच साखर घेतो आहे. आणि आता या साखरला आपण आवळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याला साखरेला आपण विरघळून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. साखर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि हळूहळू साखर विरघळायला लागलेली आहे. आता पाच मिनटं झालेली आहे आपण त्याला शिजवून. आता सगळी साखर आपली छान विरघळल्या गेलेली आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि अजून त्याला आपण काही मिनटं शिजवून घेतो आहे घट्ट येईपर्यंत. आता बघू शकता हळूहळू आपलं मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. अद्रकमुळे या कँडीची टेस्ट एकदमच वाढते. दहा मिनटं आपण या मिश्रणाला शिजवून घेतले आहे लो टू मीडियम फ्लेमवर. बघू शकता बऱ्यापैकी घट्ट आलेलं आहे, पण अजून आपल्याला त्याला शिजवायचं आहे. आता आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वन टेबलस्पून आपण कॉर्नफ्लोअर टाकून घेतो आहे आणि तेवढंच वन टेबलस्पून आपण पाणी टाकतो आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर आटवायला लागेल नंतर. आणि हे पाण्यामध्ये कॉर्नफ्लोअर व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्यातल्या गुठळ्या सगळ्या मोडून घेतो आहे. कॉर्नफ्लोअरचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण मिश्र आपल्या आवळ्याच्या मिश्रणात टाकून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून त्याला आता चार पाच मिनटं अजून शिजवून घेतो आहे आपण. कॉर्नफ्लोअरमुळे आवळ्याच्या मिश्रणाला बाइंडिंग मिळतं आणि शाईन पण येतं. कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर आपण दोन मिनटं अजून शिजवून घेतलेलं आहे. एक चम्मच आपण लिंबाचा रस घेतलेला आहे. एक छोट्या साईजचा लिंबू घेऊन त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि याच्यामुळे क्रिस्टलाइज नाही होत साखर. आता याच्यामध्ये दोन छोटा चम्मच आपण तूप टाकून घेतो आहे. तुपाने एक खूप छान शाईन येतं कँडीला आणि आता ह्याला मिक्स करून घेतो आहे. बघू शकता हळूहळू ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे.
बघू शकता आवळ्याचं मिश्रण आहे ते किती घट्ट झालेलं आहे. आता ते पॅन सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण झालेलं आहे. एवढं करायला मला त्याला लो लो टू मीडियम फ्लेमवर सतरा मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय ते. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करून घेतलेली आहे. आता आपण एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपण तूप लावून घेतोय आणि त्याच्यावर आपण हे जे आवळ्याचं मिश्रण शिजवलेलं आहे ते सगळं टाकून घेतो आहे. खूप गरम आहे मिश्रण, तेव्हा सांभाळून टाकायचं. आता सगळं मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. त्याला चमच्याच्या साहाय्याने आपण ते पसरवून घेतोय थोडं. आता बटर पेपरचा वापर करून आपण त्याला बटर पेपर दोन्ही बाजूनी प्रेस करून घेतोय आणि त्याला हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्या ज्या मिश्रणाला आहे त्याला एकदम पातळ असं पसरवून घेतोय. आपल्याला किती जाड हवे आहे वड्या त्याप्रमाणे आपण पसरवून घेतोय. आता लाटण्याचा वापर करून त्याला मी थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. गरम असल्यामुळे सांभाळून करायचं, आपल्याला ज्या थिकनेसवर हवं आहे तेवढं आपण स्प्रेड करून घेतोय हे मिश्रण. अशा प्रकारे आपण सगळ्या बाजूनी त्याला आकार देऊन घेतलेला आहे आणि छान पसरवून घेतले आहे. बघू शकता किती छान शेपमध्ये आपण त्याला पसरवून घेतलेलं आहे मिश्रणाला. आणि याला आता आपण अर्धा तास असंच सेट व्हायला ठेवून देतो आहे. आता अर्धा तास झालेले आहे, आपली कँडी सेट झालेली आहे आणि आपण आता त्याला चाकूने कट करून घेतो आहे. चाकू आहे ते पिठी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये घोळून घ्यायचा म्हणजे ते चिपकत नाही त्याला. आणि अशा प्रकारे आपण ह्याच्या ह्याला कट करून घेतो आहे. खूप मोठ्या साईजमध्ये कट नाही करणार, तुम्हाला जर मोठ्या मोठ्या कँडीज हव्या असतील तर तुम्ही त्याप्रमाणे कट करून घ्या. आता आडव्या आणि उभ्या कट करून या साईजमध्ये मी कट करून घेतलेले आहे. आता तुम्हाला एक कँडी दाखवते किती छान झालेली आहे कँडी, बघू शकता. आणि आता आपण ह्या कँडीला जी पा पिठी साखर आहे त्याच्यामध्ये घोळवून घेतो आहे आणि बऱ्याच कँडी एकदम टाकायच्या आणि त्या अशा साखरेमध्ये घोळवून घ्यायच्या. आणि बघू शकता किती सुंदर कँडी झालेली आहे. घोळवल्याने काय होतं की चिकटपणा आहे तो कँडीला असतो तो राहत नाही आणि एकदम ड्राय होऊन जातो बाहेरचा सरफेस. आणि बघू शकता अशी टेस्टी अशी कँडी आपली तयार झालेली आहे. आता या कँडीजला आपण प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि काही कँडीज आपण त्या तशाच ठेवून देतो आहे आणि काही कँडीजला आपण स पिठी साखर लावून घेतलेली आहे. बघू शकता कसं दिसत आहे. आता एवढ्या कँडीज झालेल्या आपल्या, बघू शकता किती सुरेख झालेले आहे, एकदम छान टेस्टी अशी कँडी तयार झालेली आहे. आणि आता या कँडीजचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. आवळा कँडीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसते, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आवळा तसा मुलं खात नाही, पण तुम्ही या पद्धतीने केला तर सगळ्यांना तो नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.